भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये एक मोठा बदल झाला असून वित्तमंत्री nirmala sitharaman यांनी जाहीर केलेल्या जीएसटी सुधारणा म्हणजेच जीएसटी टू पॉईंट झिरो मध्ये आता मोठे बदल करण्यात आले. तर आतापर्यंत आपल्याकडे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्के अशा gst slab आहेत. पण आता या रचना साध्या करून त्यात काही बदल केले गेलेत, ज्यामुळे बऱ्याच गोष्टी आता कमी दरात मिळणार आहेत. तर ह्या वस्तू नक्की कुठल्या कुठल्या आहेत आणि त्याचा दैनंदिन जीवनात कसा परिणाम होणार आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. आतापर्यंत आपल्याकडे जीएसटीच्या पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्के अशा स्लॅब होत्या. पण आता यात बदल करण्यात आलेत. पण हा बदल का केला गेला? तर याचा उद्देश म्हणजे कर रचना सोपी व्हावी, व्यापाऱ्यांचा गोंधळ कमी व्हावा आणि सामान्य ग्राहकाला स्पष्टपणे काय स्वस्त आणि काय महाग आहे हे कळावं, यासाठी हे मोठे बदल करण्यात आलेत. तर महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. आता पाहूयात की यामध्ये काय काय स्वस्त होणार आहे. तर सर्वप्रथम झिरो टक्के स्लॅब मध्ये पूर्णपणे करमुक्त वस्तू येतात, जसं की तेहतीस जीवनावश्यक औषधं, कॅन्सर आणि दुर्मिळ आजारांची औषधं, हेल्थ आणि life insurance policy, pencil, notebook, eraser, बाकी शिक्षण साहित्य, तसंच दूध, पनीर, रोटी, खाकरा, पिझ्झा आणि ब्रेड यांसारख्या खाद्य वस्तू आता करमुक्त झाल्यात. यानंतर पाच टक्के स्लॅब मध्ये कशा कशाचा समावेश आहे ते पाहूयात. ज्यात पूर्वी बारा टक्के किंवा अठरा टक्के दर लावला जात होता, त्या वस्तू आता कमी दरात मिळणार आहेत. यात वैयक्तिक देखभाल वस्तू म्हणजेच हेअर ऑइल, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, शेविंग क्रीम, खाद्यपदार्थांमध्ये बटर, चीज, नमकीन, भुजिया, स्नॅक्स, बाळांसाठी वस्तू जसं की फीडिंग बॉटल्स, नॅपकिन्स, डायपर, वैद्यकीय उपकरणं जसं की thermometer, glucometer, bandage, diagnostic kits. यानंतर शेतीसाठीची साधनं जसं की tractor tyres, drip irrigation, sprinkler, खते, घरगुती उपयोगातील भांडी आणि टेबलवेअर, शिवणयंत्र, जिम, सलून, योगा सेंटर, या टेक्स्टाईल्स, नवीकरणीय ऊर्जा उपकरणं आणि हॉटेल रूम रेंट. तर सात हजार पाचशे रुपयांपर्यंत फक्त पाच टक्के या श्रेणीत येतात. पुढे अठरा टक्के स्लॅब मध्ये येणारे वस्तू पाहूयात, ज्यावर आधी अठ्ठावीस टक्के कर होता, ते आता कमी दरात मिळणार आहे. यात इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एसी, बत्तीस इंच पेक्षा मोठे टीव्ही, मॉनिटर्स, प्रोजेक्टर, डिशवॉशर यांचा समावेश आहे. तर वाहन क्षेत्रात तीन चाकी वाहनं, लहान कार्स म्हणजेच पेट्रोल बाराशे सीसी पर्यंत, डिझेल पंधराशे सीसी पर्यंत आणि लांबी चार मीटर पर्यंत, तसंच मोटारसायकल तीनशे पन्नास सीसी पर्यंत, तसंच ट्रक, बस, अँब्युलन्स यावर आता अठरा टक्के जीएसटी असणार आहे. तसेच बांधकाम साहित्य, सिमेंट देखील या दरात येईल. त्यामुळे ग्राहकांना आणि उद्योजकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता पाहूयात कोणत्या वस्तू महाग होणार आहेत. तर चाळीस टक्के स्लॅब मध्ये येणारे ते म्हणजे सिनेमे आणि लक्झरी आयटम्स, या सिगरेट, गुटखा, पान मसाला, बीडी, तंबाखू उत्पादने यांचा समावेश आहे. तसेच एनर्जी ड्रिंक्स, लक्झरी वाहनं जसं मोटारसायकल तीनशे पन्नास सीसी पेक्षा जास्त, मोठ्या कार्स, पर्सनल एअरक्राफ्ट यांच्यावरील चाळीस टक्के कर लागू होणार आहे. यामुळे सरकारला महसूल वाढ मिळेल आणि आरोग्यास अपायकारक तसेच ऐषारामी वस्तू वापरावर नियंत्रण ठेवलं जाणार आहे. आता याबद्दलचा एकूण परिणाम काय होणार आहे तो पाहूया. तर ग्राहकांना रोजच्या वापराच्या वस्तू स्वस्त मिळतील. औद्योगिक क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक्स, वाहनं आणि बांधकाम क्षेत्रात बूस्ट मिळेल. राज्याच्या महसुलात काही प्रमाणात तूट होण्याची शक्यता असली तरी केंद्र सरकारनं स्पष्ट केलंय की नुकसान नियंत्रित राहील आणि अर्थव्यवस्था मजबूत बनेल. G S T two point zero ही फक्त एक कर रचना नाहीये, तर लोकाभिमुख आर्थिक सुधारणा आहे. रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू स्वस्त होतील, महागाई कमी होईल आणि लक्झरी किंवा आरोग्यास अपायकारक वस्तूंवर नियंत्रण ठेवलं जाईल. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हा बदल लागू होणार आहे आणि नवरात्रीपासूनच सर्वसामान्यांना हा दिलासा मिळणार आहे. तर कर रचना जितकी सोपी तितका देशाचा आर्थिक प्रवाह वेगवान होतो आणि G S T two point zero मुळे ग्राहकाला दिलासा, व्यापाऱ्याला पारदर्शकता आणि सरकारला स्थैर्य हे तीनही फायदे साध्य होतील. तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.